आज रविवार आहे, चला आज संपूर्ण बाग आपले दाखवते आहे. हे आहे आपलं लिंबूचं झाड. याला बघा लिंबूसुद्धा आलेले आहे छोटे छोटे, एक दोन चांगले मोठेसुद्धा झालेले आहे. इथून मी सुरुवात करते बागेची. आणि इथे बघा बाजूनच बोगनवेल आहे. हे जे आहे ना 10 o'clock बघा इतकी जास्त उमललेली आहे ना, यावेळेस बागेमध्ये आलो ना मग मन एकदम प्रसन्न होऊन जाते. हे पूर्ण वॉटर लिली एकाच रांगेत लावलेले आहे. आणि इथे मागे अडेनियमचे प्लांट तयार झालेले आहे. एका झाडापासून बी तयार करूनच सर्व तयार केलेले आहे. हे सर्व तयार झालेलेच आहे. आणि बघा आता ही आहे जेट प्लांट टोपियारी करायला सुरुवात केलेली आहे. त्याचंच रिझल्ट बघा किती छान झालेला आहे. हे इथं मोराचा आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व झाडं अगदी फ्रेश आणि हिरवेगार दिसत असेल. इथे आपण बघू शकता, इथे आहे आपला कडुलिंब बोनसाई. आता हे मधातून मी कापते कारण हे उंच उंच खूप झालेलं आहे. ह्या झाडाला मी असे वरच्या वर तोडत राहते, त्याच्यामुळे ते बोनसाईचं रूप घेत आहे. आणि झाड जुनं झालेलं आहे, 1-2 वर्षापूर्वीचं झाड जुनं होते तेव्हा बोनसाईचं रूप देण्यासाठी वरच्यावर कटाई हे करणं आवश्यक असते. आजूबाजूने त्याच्यातच काही कांदे लावलेले आहे, ते बघू शकाल. पूर्ण एकही पान आता झाडाला ठेवलं नाही. हे आपलं केळीचं झाड, त्याच्यासोबत बघा हे छोटे छोटे रोपे, हे कोबीचे, हे बारीक रोपे आहे ना, भरपूर कीड खाण्यासाठी तयारच असते. इथे बघा हे माझ्या चॅनल सोप थोडी सांडलेली होती, ते मी टाकली होती उन्हाळ्यात. बघा किती छान दिसत आहे दिसायलासुद्धा. आणि हे बदामचं हे पण बोनसाई करायचा विचार सुरू होता म्हणून असंच राहू दिलं, छान झालेलं आहे. इथे बघा आता हे आहे आपलं बेलाचं झाड. आणि मी अमरावतीला गेले तिथून बघा इथं बिना काट्याचा बेल मला कटिंग मिळाली होती, ती पण लावलेली आहे. हे आपलं पेरूचं झाड, याची पण कटाई केली. आणि इथे सुद्धा पेरूचंच आहे. हे पपईचे झाड आहे, उंच गेलेले आहेत ते. आणि हे वेल कशाचं आहे हे मला कळत नाही. बघा असे छोटे छोटे फळं आलेले आहे. हे मोठं होऊ दिल्यानंतर मला समजेल, कारण हे असं न लावताच निघालेलं आहे. इथे बघा सगळे आपले सुंदर सुंदर झाडांनी भरलेले आहे. आता हे कमळाचं जे आहे ना आधीच्या रोपापासून तयार झालेलं झाड आहे, यालासुद्धा 2 कळ्या आलेल्या आहे. आणि हे 10 o'clock तर इतकं सुंदर दिसते ना, 10 वाजता आपण बागमध्ये आलं की हे फुलं बघून एकदम मन प्रसन्न होऊन जाते. भरपूर फुले फुलतात हे. आणि असे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कमी दिसत असेल पण बघायला तर खूप सुंदर वाटते अजून. आणि इथे बघा आपल्या निशिगंधाला आता एक फुलांची एक दंडी येणार असं वाटते. आणि याचंच ते रोप तयार केलेलं होतं उन्हाळ्यामध्ये बघा, ते दुसरंसुद्धा. आणि हे वाटरलेले आता भरपूर असे फुलं येतात दररोज. आणि मग्न असलेल्या मधमाशा बघा परागण जमा करण्यासाठी. आणि हे आपले बरेच रोपे निघालेले आहे कॅरीमध्ये.
सुंदर सुंदर फुलं आहेत. आणि हे आहे आपलं गुलाबाचं झाड आणि सोबत आहे आपलं गोकर्ण. गोकर्णसुद्धा बघा जास्त वेलाच्या स्वरूपात नाही केलेलं आहे मी, कटाई केल्यामुळे छान असं गोल बहरलेलं आहे. भरपूर फुलं येतात त्यालासुद्धा. हे पपईचं झाड एक टप्पा झाला, दुसरा टप्पा वर गेला आणि तिथं फुलं लागलेले आहे. हा वेल मस्त भिंत ग्रीन झालेले आहे छान. परत इथं फुलं उमललेली आहे बघा. हे पूर्ण टायर प्लांटर, काही थर्मोकॉलचे बॉक्स आलेले वस्तूचे त्याच्यात लावलेले. हा रंग खूप छान वाटला, पांढरा नवीन. असं कसा वाटला माझ्या आज रविवारचा आपलं बाग नक्की सांगा.